आलेला राज्याभिषेकाचा. पण आता इकडं काय झालेलं आहे म्हणले काही काही ऐकायला तयार नाही, म्हणून राजा दशरथ म्हणले आता मी काय तोंड दाखवू, आणि मग मूर्छित अवस्थेत दशरथ राजा पडलेले आहेत.
वना धाडितो दशरथ ऐशी ऐकताची माता, वचन उल्लंघीच रघुनाथ जाईल वना तत्काळ.
आणि मग श्रीराम प्रभूला वनवासाला जायचे अशी जर म्हणले श्रीरामाने एकदा जरी ऐकलं तर म्हणले हे माझं वचन उल्लंघन माझा राम करणार नाही, आणि मग माझ्यापासून राम दुरावला जाईल. दशरथ राजाच्या मनाला म्हणले चिंता लागली. आता म्हणले रामाला मी कसं सांगू, कसं बोलू, रामा पर रामाला कळणार नाही, कसं करावं लागेल, काय करावं लागेल. दशरथ राजा चिंतातूर झालेला आहे.
रामाशी नाही राज्य चाड, नाही विषयाचे कोड, माझे वाक्य अति गोड घेई ओढ वनवासा.
रामाला काय, माझा राम कसा आहे, माझ्या रामाला ह्या राज्याची अभिलाषा नाही, बर किंवा आपल्याकडं सर्व काही राहावं ही बी अभिलाषा नाही, मग आपल्या वडिलाने दिलेलं वचन हे पूर्ण करायचे एवढा म्हणले हट्ट राम माझा घेईल आणि माझ्यापासून राम दूर जाईल, वनवासाला जाईल. माझा राम असणारा जो आहे वचनबद्ध आहे. दशरथ राजाच्या मनामध्ये सारखं विचार चालू आहेत.
वना धाडितो ऐशा गोष्टी, वना वचना होता भेटी, वना निघेल तो उठा उठी जगजटी श्रीरामा.
आणि दशरथ राजा आता वनाला श्रीरामाला पाठवाले, एवढी गोष्ट नुसती कानावर पडल्याबरोबर नाही नाही म्हणले वडिलाचं वचन पूर्ण करण्यासाठी लगे लगे माझा श्रीराम सज्ज होईल, एक क्षणभर सुद्धा इथं अयोध्येत थांबणार नाही. माझा राज्याभिषेक आहे किंवा लोक आहे कुणाचाच विचार करणार नाही, पितृवचनासाठी म्हणले सदा तत्पर असणारा माझा श्रीराम आहे, असं श्रीराम प्रभूचं वर्णन दशरथ राजा करू लागलेले आहेत.
वनवासाची ही कथा कानी ऐकता रघुनाथा, वना निघेल तत्वता त्याशी मी आता काय करू.
आणि मग श्रीरामाला वनवास हे वर मागितलेला आहे. मग आता माझा श्रीराम वनवासाला जाईल, वनाला जाईल, मग माझं वचन पूर्ण करण्यासाठी मी दिलेलं जे वचन आहे पूर्ण करण्यासाठी राम वनवासाला जाईल. आता मी काय करू, मी कसं करू? दशरथ राजा अतिशय व्याकुळ होऊ लागलेले आहेत.
विशेष माझी भाक मिथ्या न करील रघुकुल टिळक, वना जाईल आवश्यक दुःख कोश दशरथा.
दशरथ राजा मनाला तळमळ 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 करू लागला.
मी जे वचन दिले, मी जे भाग दिलेले, वर दिलेले आहेत, त्या वराची पूर्ण पूर्तता म्हणले केल्याशिवाय राहणारच नाही. का? माझा रामच तसा आहे, गोष्टच म्हणजे वचनच खाली पडू देत नाही. जे बोललेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आत्ताच्या आत्ता लगेच्या लगे वनाला निघेल माझा श्रीराम, माझ्यापासून राम दूर जाईल, माझ्या जवळ राहणार नाही. म्हणून दशरथ राजा तळमळ करू लागलेले आहेत.
कैकई तवा हे खोटी, हट्टे विस्तारिल हे गोष्टी, पाडील श्रीरामाशी तुटी, दुःख सृष्टी मूर्छित.
मग दुसरं कोणी सांगणं झालं किंवा मी जर रामाला म्हणणार झालो तर काही काही एवढी हट्टाला पेटलेली आहे की रामा समोर जाईल आणि बघ बापा, आणि तुझ्या बापानं मला वचन दिलंय, दोन वर मी मागितले भरताला राज्य आणि तुला वनवास मागितले, तर सुद्धा हे पाठवायला तयार नाही. एवढी कैकेयीची गोष्ट ऐकल्याबरोबर एक क्षणभर सुद्धा राम माझ्यापाशी थांबणार नाही, माझ्यापासून राम दूर जाईल म्हणून दशरथ राजा तळमळ करू लागलेले आहेत.
कैकई म्हणे सुमंता प्रती, रायाशी लागली सुसुप्ती, वेगी आणावा रघुपती, आज्ञा मज प्रती रायाची.
मग सुमंत प्रधानाने हाक मारली, बाहेरूनच बोलले सुमंत प्रधान महाराज, आज म्हणले श्रीरामाचा राज्याभिषेक आहे, चला लवकर उठा सावरा. म्हणल्याबरोबर काही काही म्हणले नाही, म्हणले राजा जरा गाढ झोपेत आहेत म्हणले, त्यांना आणखी त्यांना उठवण्यापेक्षा माझ्यापाशी सांगितलेत म्हणले, जे काम आहे मी सांगते म्हणले, फक्त तुम्ही आत्ताच्या आत्ता जाऊन रामाला इथं जवळ बोलून घेऊन या. काही काही न सुमंत प्रधानाला आज्ञा दिलेली आहे.
ऐशी ऐशी कैशी हे सुषुप्ती, क्षिती तळी लोळे भूपती, मिथ्ये मानून या चित्ती, निगे मागुती सुमंत.
सुमंताच्या मनालाही वाटलं, म्हणलं राजाला झोप लागल्या म्हणावं, एवढं झोपीत आहेत म्हणावं, तर असं जमिनीवर लुळले तर खाली म्हणले अंतरण नाही ना काहीच नाही, असलं कसलं नाही म्हणले. हे काही काही मनाला येईल तेच बोलताय म्हणले, काही का असणार चला म्हणले, आता राजाज्ञा आहे, माझ्यापाशी सांगितलेत महाराजांना म्हणल्या म्हणल्या चला आपण काय का असणार, आपण श्रीरामाला बोलवा म्हणून सुमंत प्रधान माघारी फिरलेला आहे.
तवा अभिषेक सामग्री सभा मंडपाच्या द्वारी, सोया वशिष्ठ विस्तारी, नाना परी उपचार.
आणि मग सुमंत प्रधान जात असताना पाहिलं, मग श्रीरामाचा राज्याभिषेक करायचा म्हणून अभिषेकाला जे लागणारे साहित्य सामग्री आहे सर्वच्या सर्व त्याची पद्धतशीर रीतसर मांडणी वशिष्ठ गुरु करू लागलेले आहेत. बघितले संपूर्ण इकडे अभिषेकाची तयारी सुरू आहे.
वशिष्ठ म्हणे सुमंतासी, सर्व सामग्री सांगे रायापासी, वेगे बोलावे तयासी, अभिषेकासी सुमुहूर्त.
वशिष्ठ गुरु म्हणू लागले सुमंताला, सुमंता तू आत्ता लवकर म्हणले दशरथ राजाकडे जा, कारण आता हे सुमुहूर्त आहे. म्हणले कसं सुमुहूर्त निघालेला आहे, लवकरात लवकर जा, राजाला बोलावून घेऊन ये, राजाला सांगा म्हणले का आता सुमुहूर्ताची वेळ झाली, आता उशीर करू नका, लवकरात लवकर बोलवून घेऊन ये.
सदा फळी औदुंबर त्याचे भद्रपीठ मनोहर केले असे अति सुंदर श्रीरामचंद्र अभिषेका.
मग अभिषेकासाठी म्हणले जे उमराच्या झाडा सदाफळाचे असते, मग ते उमरा झाड त्याचे जे फळ असते तर त्या फळाचं जे असणार सोज्वळ असणार सुंदर असं आकृती वर्णन किंवा जे काय लागते त्या फळाचा रेडा तिथं आणलेला आहे.
भद्री व्याघ्र चम्र हत समग्रही नखपुच्छयुक्त सिंहासनी विराजित वरासनार्थ श्रीरामा.
आणि मग आता श्रीरामाला सिंहासनावर बसवायचे म्हणल्यानंतर मग ते सिंहासनाला जे म्हणजे वाघाचं कातडं लागतंय, मग खाली ते त्याला नका असलेले तोंड असलेलं हुबेहूब सिंहासन आहे असं वाटावं असं ते म्हणले जे काय कातडं लागतंय ते सुद्धा साहित्य तिथं आणून ठेवलेलं आहे.
सुवर्ण कुंभ शतानुशत दीर्घ वसंडे वर्ष श्वेता सुवर्ण श्रेंगी क्षीरयुक्त वस्त्रे हात अतिशुद्ध.
मग तिथं हजारो असणाऱ्या सोन्याच्या घागरी भरून ठेवलेल्या आहेत. बर नंतर म्हणले राज्याभिषेकासाठी लागणारे जे काय पांढरे असणारे जे बैल आहेत, पांढरेच बैल, पुन्हा दुभत्या गाई, वासरासहित गाई, अशा सर्व म्हणले राज्याभिषेक झाल्यासाठी दान धर्मासाठी कशासाठी लागणार होत्या, वशिष्ठ गुरूंनी सर्व काही तयार सिद्ध केलेलं आहे.
सिंधू संगम सुधा संगम गंगा यमुना त्रिवेणी संगम जळे आणले पवित्र परम रघुत्तम अभिषेका.
आणि मग त्यावेळेस जिथं म्हणले सिंधू नदीचा संगम झालेला आहे, पवित्र स्थान प्रयागाचा संगम आहे, समजा त्रिवेणी संगम, जिथं जिथं संगमाचं जे पवित्र पाणी आहे गंगेचं, तिन्ही गंगेचा संगम जिथं झालाय तिथं संगम आहे. मग अशा ज्या संगमाचं आहे प्रयाग संगम, सगळे संगम जेवढे आहे तेवढ्या संगमाचं, आणि नंतर जेवढे सप्तसागर आहेत, सप्त म्हणजे समुद्राचंही पाणी आणलेलं आहे, आता श्रीरामाच्या राज्याभिषेकाला लागणार आहे म्हणून सर्व तयारी झालेली आहे.
सप्तकोश सप्तमृतिका सप्त ऋषी आणले देखा चतुर समुद्राच्या उदका अभिषेका आणले.
आणि मग संगमाचं पाणी, चारी समुद्राचं पाणी, नंतर त्यावेळेस सात असणारे जे आहेत ऋषी, सात ऋषी आणलेले आहेत. नंतर सप्तपुऱ्या जी आहेत सप्तपुऱ्याचं पवित्र पाणी तेही आणलेलं आहे. सर्व म्हणजे जी साहित्य लागते, जे सात ऋषी जी होते म्हणजे जे वेदाध्ययन करणारे जे खास सात होते ते सप्त ऋषीही बोलावलेले आहेत.
श्वेता शोधा शार्दूळ रथ चंद्रोपम छत्र श्वेता श्वेतामरे रत्न जडिता सुशोभित वेजने.
आणि मग आता तिथं चमचम चमचम चंद्रासारख्या म्हणजे सहज चमकावा असा तिथं रथ ही सज्ज केलेला आहे. मग त्या रथाला पांढरेच घोडे आहेत. मग पांढरेच असणारं छत्र छत्र तयार केल्या, त्या छत्राला असणाऱ्या मोत्याच्या झालरी हिऱ्याच्या झालरी लावलेल्या आहेत. सर्व काही सुशोभित दिसू लागलेलं आहे.
गोरोचन हरिद्रा गौरव क्षीरच्युत पल्लव पद्म पल्लव तोरणे बांधली अत्यपूर्व राज सर्व तिष्ठते.
मग जेवढ्या प्रकारचे जे तोरण होते सुशोभित प्रकारचे, काही पानाच्या आकाराचे, काही कशा आकाराचे, जेवढे तोरण राहते दार दरवाजाला, दाराला, घराला, जेवढ्या प्रकारचे तोरण होते सगळेच्या सगळे तोरण बांधले आहेत, जेणेकरून राजवाडा तर सुशोभित दिसू लागला, पण जे आलेले जे माणसं आहेत, आलेले जे राजे आहेत, जे काही आपतेष्ट आहेत, सर्वांचं मन मोहून टाकणारे ती तोरणे बांधलेली आहेत.
दधी मधु घृताक्षतायुक्त पूर्ण कले सालंकृत अष्टकन्या दानार्थ उभ्या तिष्ठती अभिषेका.
आणि मग तिथं दूध आणलेलं आहे, मध आहे, तूप आहे, साखर आहे, मग सर्व काही. आणि पुन्हा नंतर मग हे अष्टसिद्धी जे आहेत, अष्टसिद्धी सुद्धा आता वाट बघू लागल्या, राम कवाई आपण कवा म्हणले त्यांचं स्वागत करावं. आपण रामाच्या राज्याभिषेकात काही सुद्धा उणीव पडली नाही पाहिजे. अष्टसिद्धी सुद्धा तिथं प्रसन्न होऊन आलेले आहेत.
मुकुट कुंडले रत्न मेखळा बाहू अंगदे कंठमाळा सिद्धो सामग्री या सकळा ब्राह्मण मेळा तिष्ठतसे.
मग श्रीरामासाठी आता राज्याभिषेक झाल्यानंतर मुकुट पाहिजे, मुकुट आणलेला आहे, कानामध्ये कुंडले आणलेले आहेत, मग दंडामध्ये दंडकडे आणलेले आहेत, हातामध्ये जे काय असतात कंगन, ते सर्व काही जे असते जेवढं साहित्य संपूर्ण त्या संपूर्ण वशिष्ठ गुरु मांडू लागलेले आहेत.
बाहेरी येऊन आपण अभिषेकावा रघुनंदन हे वशिष्ठाची आज्ञा पूर्ण केले नमन सुमंते.
सुमंत लगेच लगबगीनं परत आला.
म्हणले महाराज लवकर उठा, आत्ताच्या आता उठा, वशिष्ठ गुरुना माझ्याकडे आज्ञा दिली आहे, पाठवली आहे, जा आत्ताच्या आत्ता राजाला बोलावून घेऊन ये म्हणल्यामुळं मी आलेलो आहे, उठा महाराज लवकर चला म्हणून सुमंत प्रधान बाहेरून हाका मारू लागलेला आहे.
ऐकुनी वशिष्ठाचे वचन राजा झाला ती उद्विग्न. केवी दाऊ काळे वदन मूर्छापन्न अति दुःखी.
वशिष्ठ गुरुंनी या म्हणले राज्याभिषेकाचा मुहूर्त सुमुहूर्त आलेला आहे. एवढं ऐकल्याबरोबर आणखी थोडा राजा उद्विग्न अवस्थेत झाला, मूर्छित अवस्थेत पडला. सगळ्याला म्हणला आता हे माझं काळ तोंड मी वशिष्ठ गुरुला काय म्हणून दाखवू, ह्या प्रजेसमोर मी काय म्हणून जाऊ, दशरथ राजाची अवस्था कशी झालेली आहे.
देखोनी रायाची अवस्था कंप सुटला सुमंता. कैकई सांगे समूळ वार्ता म्हणे राव का व्रता दुःख माने.
आणि मग राजाची अवस्था पाहिलेली आहे. राजाची अवस्था पाहिल्यानंतर सुमंत प्रधानाला कंप सुटला. मग का म्हणले राजाची अवस्था अशी का झाली असल, कशा पाय झाली असल. मग त्यावेळेस कैकई म्हणू लागली, म्हणले राजा सांगणार तर सांगणार, म्हणली मी सांगते जरा ऐक बा म्हणून कैकई काय म्हणू लागलेली आहे.
पूर्वी दिदले मज भाकेसी भरता राज्य राम वनवासी. त्याची मागता रायासी अति दुःखाशी कामाने.
म्हणले पूर्वी ज्या वेळेस इन म्हणले शुक्राचार्यासोबत इंद्रासोबत ज्यावेळेस युद्धाला गेलते का मी म्हणले त्यावेळेस मला दोन वर दिले तर आणि मी ते दोन वर मागितले म्हणले, एका वरामध्ये मी भरताला राज्य मागितलं आणि दुसऱ्या वरामध्ये रामाला वनवास मागितलं म्हणले. हे मागितलेले दीना तर झाले म्हणले, असं दुःखामध्ये इथं लुळाले. सुमंत प्रधानाला काही काही बोलू लागलेले आहे
निश्चय जाण तू सुमंता राज्यपट माझ्या भरता.
भरता.
दंड कारणे श्री रघुनाथा भाकान्यता मी न करी.
आणि मी काहीच लबाड सांगणार नाही म्हणले, जे खरं आहे ते सांगायला म्हणले. राजानं मला दिलेले वर आहेत म्हणले पहिलेच, आता नवीन नाहीत म्हणले. कारण आता ही राज्यपट जे आहे, राज्यगादी जी आहे ते भरताला देव हे पहिलेच मागितलेलं आहे म्हणले. आणि रामाला वनवास ते बी वनवास इथं नाही म्हणले, दंडकारण्यामध्ये हे बी वर पहिलेच दिलेलं नाही म्हणले. फक्त ते पूर्ण कसं करू म्हणून एवढं दुःख अवस्थेत झाले तर असं लुळले बोलणार झाले तर जे खरं आहे ते मी सांगायला हो, काही काही सुमंताला सांगू लागलेले आहे.
ऐकता कैकईची वाणी सुमंत मूर्छापत पडे धरणी.
धरणी.
कपाळ पिटी क्रोधानी काय पापिनी वदलीस.
आणि मग एवढं कैकेचं बोलणं ऐकल्याबरोबर सुमंत प्रधानानं सुद्धा आपलं कपाळ बडवून घेतलं.
आणि त्याच्या सुद्धा म्हणले हंबरडाला त्याला सुद्धा वाईट वाटलं सुमंत प्रधानाला बी. आणि म्हणले पापिनी, म्हणले ही एवढं अशुभ काय तू बोलत आहेस, तू काय बोललालीस हे तर तुला कळलं का नाही. सुमंत प्रधानाला मूर्छा आलेली आहे.
राम परम प्रिय समजता जीवाहुनी आवडता, त्या तुझ द्वेषिता रघुनाथा अभाग्यता पयाली.
वा, राम सगळ्याचा एवढा आवडता आहे म्हणले का, सगळ्याला असणारा प्रिय असणारा राम आहे, एवढा सर्वांचा आवडता राम. प्रत्येकाच्या मनामध्ये आज अयोध्येमध्ये बघितलं तर प्रत्येक जण एवढा आनंदित आहे, एवढा उल्हासित आहे की त्यांच्या आनंदाला पारावर उरलं नाही. असा असणारा राम, आणि त्या रामाबद्दल तुझ्या मनामध्ये एवढा द्वेष, तू एवढा कट रचलीस, म्हणले एवढा रामाचा द्वेष तू कशा प्रकारे? नाही नाही म्हणले तू अभागी नाहीस, रामाचा द्वेष करणारी म्हणजे तू काही चांगली बाई नाहीस. सुमंत प्रधान कैकेयीला बोलू लागलेला आहे.
हिचे वचन अति अनर्थ, ईशी राया करावा घात. वना दौडिता रघुनाथ अति आकांत होईल.
सुमंत प्रधान दशरथ राजाला म्हणू लागला, महाराज काय तुम्ही बघायला आणि काय ऐकायला, हिला बोललेलं ती मनातून सोडून द्या म्हणला, वचन आणि पिचन ते जाऊ द्या तिकडच म्हणला, आत्ताच्या आता ह्या कैकेयीचा घात करा, कारण हिनं रामाला वनवासाला पाठवा म्हणलं द्या. नाही नाही म्हणला हे बोलणं तिथं योग्य नाही. सुमंत प्रधान गर्जना करून बोलू लागलेला आहे.
येरी म्हणे पूर्वीची भाक न देता रायाशी होय नरक. सुमंता ओढवेल अति दुःख अधमुख विलपत.
आणि मग काही काय म्हणू लागली, पहिले दिलेलं वचन आहे आणि हे जर मोडलं तर राजाला तर म्हणले तोंड दाखवायला जागा नाही ना नाही, यायचे जे पूर्वज आहेत का नाही सगळेच्या सगळे म्हणले नरकात जातील. आणि मग काय नाही म्हणले हे ह्यानं जे बोललेलं आहे हे पूर्णच करावं लागल, नाही मग आता रामवनवासाला जाते म्हणून ह्यांना दुःख वाटलं रे, त्याच्यामध्ये मग मी काय माझा काही दोष नाही.
तयाशी संभोगी दशरथ म्हणे हे बाहेर कळो नेदी माता. वेगी पाचारी श्री रघुनाथा मग वृत्तांत कळेल.
दशरथ राजाने सांगितलं सुमंता जाऊ दे म्हणले, हे रात्रपासून हेच चालू आहे म्हणले, आमचा दोघाच दिवसच निघाला म्हणले आता, पण बाबा बाहेर हे कुणालाच कळू देऊ नको म्हणले, का मी तुला सांगला लाव, तू आता जा गपचीप जा, जिथं राम आहे रामाला म्हणले तू गपचीपणे बोलून घेऊन ये, कुणालाच काही सांगू नको. आणि मग राम आल्यानंतर जे काही योग्य आहे तो निर्णय होईल बाबा, आता तू कुणालाच काही सुद्धा म्हणू नको बरं, दशरथ राजांनी सांगितलेलं आहे.
सुमंत वेगे राजाज्ञेसी आला श्रीराम भवनासी. शोभा शोभे वैकुंठाशी लाज त्याशी कैलास.
आणि मग सुमंत प्रधान दशरथ राजाची आज्ञा झाल्यावर लगबगीनं आलेले आहेत. मग रघुनंदनाच्या जे म्हणले जिथं ग्रह आहे, घर आहे, सदन आहे, तिथं आलेले. आल्यानंतर पाहिलं त्या घराला एवढं सुशोभित केलेलं होतं, त्या राजवाड्याला एवढं सुशोभित केलेलं होतं की त्याची शोभा बघितल्यानंतर वैकुंठापेक्षाही अप्रतिम, कैलासापेक्षाही अप्रतिम असणारी एवढं सुंदर शोभा सजावट केलेली आहे.
भवनी मयूर नृत्य करती तेने तांडव विसरे उमापती. मधुर पारवे घुमघुमती चमके चित्ती सामवेद.
भोवती जे आहेत, भोवती म्हणजे सभोवती, भवनी नाही ते भोवती सभो म्हणजे मोर नाचालेत का काय. आणि मग मोराचं जे नृत्य पाहिल्यानंतर कसं महादेवाचं जे तांडव नृत्य आहे ते सुद्धा फिक्क वाटावं. आणि मग जे घुमघुमणारे जे पारवे आहेत तेही सभोवती घुमघुमू लागलेले आहेत. जिकडं पाहावं तिकडं आनंदी आनंद वातावरण दिसू लागलेलं आहे.
पारव्याच्या पियुष्वानी गंधर्व ठेले वेडावोनी. चारी वेद झाले मौनी श्रीराम भवनी आल्हादा.
मग श्रीरामाच्या भवनामध्ये तसा आनंदच होता. म्हणले का जे पारवे जे घुमू लागले होते त्या पारव्याचं घुमणं ऐकण्यासाठी म्हणले वेद ती देवाचं वर्णन नाही, नाही त्यांचे वेदाचं वर्णन सुद्धा फिकं पडलं ना. वेद सुद्धा ऐकून वेडावले. म्हणले काय मस्त मधुर रामाचं हिनं गायन करू लागले, काय रामाचं भजन करू लागले, तर सगळे वेद श्रुती सगळे त्याच्याकडे टक लावून बघू लागले. एवढं असणार सौंदर्य, एवढं असणार त्या श्रीराम सदनाच्या भोवती दिसू लागलेलं आहे.
श्रीरामाच्या भवनाप्रती शुक सुभाषित बोलती. वेदांत वेडावले किती रस्यवेती उपनिषदे.
आणि मग हे उपनिषद जे आहेत, शास्त्र पुराणे जे आहेत, मग त्यांना बघितले की श्रीरामाच्या भवनामध्ये जे पोपट काढले होते, मग ते पोपट वेदाच्या श्रुती बोलले, वेद बोलले. वेद बोलल्यानंतर आता ते पोपट जर बोलले, एवढं बोलल्यानंतर म्हणले आपल्यापेक्षा बी लय भारीच वर्णन करायला येतं. वेद सुद्धा म्हणाले, मग श्रुती उपनिषद सुद्धा ते सुद्धा आश्चर्यचकित झालेले आहेत.
सारिका गोड बोलती तेने लाजे सरस्वती. विस्मयमानी बृहस्पती पक्षी पक्षार्थ परमार्थी.
आणि मग प्रत्येक पक्षी जो आहे पक्षी वेदार्थ बोलू लागले. पक्षी म्हणले चिवचिवाट नाही, किलबिलाट नाही, काहीच नाही. बघल तो पक्षी म्हणले गुणानुवर्णन श्रीरामाचं करू लागले, श्रीरामाबद्दल त्याने स्तुती करू लागले. हे बघितल्यानंतर सर्वच्या सर्व वेडावलेले आहेत. म्हणले एवढं श्रीरामाचं गुणवर्णन हे पक्षासहित करू लागलेले आहेत, काय आश्चर्य आहे. देव सुद्धा आश्चर्य करू लागलेले आहेत.
पुंडलिका वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत जय जय राम महारुद्र हनुमान की जय.
वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीता कंत स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय.
सदतीस झाले आता.
हा
किती आहेत? एकशे नऊ तर आहेत.
हा बघा, आंधळा आंधळ वाचण्यापेक्षा.
सदतीस झाले.